मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो. विहिरीवर गेलतो पोहायला, आलो घरी, चहा पेलो, भांगपट्टी केली आणि मम्मी घासते तिकडं भांडी आणि अण्णाचं आमचं चाललंय लोणं बनवायचा कार्यक्रम. तो फंशी क्या चल रहा है? फंशी चाह रहा है शिवरी लाने को, देखो उधर. आणि आमच्या अण्णाचं, अण्णा लोणं मोडलंय काय? अण्णा करतात गायला लोणं नवं खटाखट टकाटक. म्हणजे बोरीचं लाकूड आणलं, बोरीचं लाकूड आहे काय अण्णा? आमच्या अण्णा सकाळ सकाळ काम चालू आहे. कसं आहे जबरदस्त मध्ये. हे कुठल्या गायचं लोण आहे अण्णा? ही बारका तुकडा भांड्या गायचं आहे. भांड्या गायचं लोणं तुटलंय. अण्णा चालले लोणं करायचं नियोजन. आणि इकडं गाया बसल्यात मस्तपैकी, दोन बसल्यात, एक रोज करती उभा राहून. आणि असं चाललंय नियोजन. 10 वाजता येईन दादा कामाला, जायचं रानात मग मस्तपैकी. तो का भाऊ आलाय शिवरी कट करायला. झलक धावतो तुम्हाला जवळ जाऊन या. फणशीने मारली एक एंट्री. आका करीती स्वयंपाक, वहिनी भांडी घासतात. विषय काय नाही, विषय तेवढाच जेवढा तुम्हाला दावला. आमच्या तुकाभाऊचं सकाळ सकाळ काम शेरडांचं असतं, मग इरबळ निवांत. उद्या सकाळ दोन बारा नेऊन टाकते. ओके. होय तुका भाऊ, दोन बारा नेऊन टाकलं की 2 दिवस दोन टायमाचं ओके. तो का बघा, तो कट करतोय, तो दिसलं का? त्याची कटिंग एक नंबर करते मा, जबरदस्त फुटल्यात महाग बी. तुम्हाला बघायचं का तो कसं फुटलंय? काही काही झाड कशी फुटल्यात, मस्तपैकी फुटल्यात जबरदस्त. आणि आमचा आद्याचं त्यांचं उरकले का नाही काय नाही, शाळेत जायचं. येतो एक चक्कर टाकून, उरकले का नाही बघतो जरा मस्तपैकी. आमच्या आदोल्याचं काय चाललंय आणि छगभाऊ अण्णा कुठे गेलं काय माहिती, दिसतच आहे. छगभाऊ गेला इकडं, पण अण्णा कुठे गेलाय काय माहिती.
अय कोण हाय का नाही? अय कोण हाय का नाही? कुठे गेली गाडी गडी सगळे कार्यकर्ते? अंकू कार्यकर्ता कुठे गेली? अंकू कार्यकर्ता, अंकू हाय मित्रांनो इथं. शाळेत कोण कोण चाललंय? आमचा आदू शाळेत चालला. आदू शाळेत जायचा बाळा, चला मी येत तुझ्यावर. मित्रांनो, वहिनीने लावलेल्या झाडांना फुलं आलेत मस्त पैकी. कसं आहे दिसले मस्त पैकी फुलं फुलं लावलेत, भारी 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 फुलं आल्यात. आमचा आद्या मित्रांनो शाळेत जाय नग म्हणतोय, पहिलीत घातलाय त्याला, हिरवं वाटा नाही शाळेत. नग म्हणतोय आणखी शाळेत जायला. आद्या नग म्हणतोय ना.
जायचंय म्हणून रडतंय पप्पा तिकडे.
कशाला?
कुठं नाही दिसत, कुठं गेलं कुठं दिसत नाही.
कुठं दंडवडा गेला? वर वय. तिकडे गेला असत्यान खाली. मकत गेले काय मग? हा त्याचा पप्पा गेलेत मित्रांनो खाली रानात गेलायला, तिकडे खाली तालीच्या पाठीमाग छग म्हणून ते तो गेले. तरी म्हणलं आद्या का रडतोय, तालीच्या पाठीमाग गेलाय दंड वाढायला. छगबाबी तिकडेच गेलाय खान बहुतेक. मग मित्रांनो कार्यकर्ते गेले तर रानात मस्तपैकी. वार तर काय सांगायचं सोय नाही, नुसतं वारं सुटतंय बारा बारा बारा. वहिनी तू घालून आला काय अनुभव? जायचं आहे का अजून?
चाललंय मित्रांनो अशाच प्रकारे. ओके, नियोजन झालंय. कार्यकर्ते गेले तालीच्या पाठीमाग आणि आज शाळेत जायसाठी रडतोय आज. मला तर आश्चर्यच वाटतंय. रोज म्हणतो शाळेत मला नको, आज म्हणतोय शाळेत जायचंय. काय करावं काय? होय पानशा, पानशा आता किती शेरड आहेत? 7, 7, 8, 9. तो का बा आता लय बुडं निबार जायला का शिवरीची. आता डगत नाही शिवरी आता काय का नातखोळा झाले. मस्त पैकी झाले बघा सगळी बगीचाच केला शिवरी तिथून तिथून मध्ये गिनी वाले तेवढं. तो का बा मध्ये बी शिवरी लावून टाक की रे. नाही मध्ये काय आता गिनी वाली येणार नाही म्हणून म्हणतोय रे. एवढा पट्टा शिवरी ठेवल्यावर तो का बाबा पाऊस पाहिल्यावर इकडून बी लाव की. होय रे, ह्या वाट्याच्या कडेने असं हिथं आहे की असे बी लाव की त्या कडेने ह्या कडेने लिंबापतवर. कोणतं दाट नाही ही म्हणतोय मी तुला, ही अशी लाईन. हा परत कांता आणा खाल्या साईडनी एक बी असेल की तुझ्याकडे शिल्लक आणायचं इकात मग. तो का बा आ पाऊस आल्यावर लाव रे, आता नको. एक मोठा पाऊस झाला का नाही मग लाव. ती कडनी काय होईल माहितीये का? कडनी लावल्यावर लय भारी दिसन रे असं म्हणतोय. आणि येईन बी लय भारी. एकदा कडनी लावल्यावर कंपाऊंड केल्यानेच होईन. हरिओम ठसठस होईन ना मग. तोडतोय मित्रांनो, मी हाणतोय त्या बरं गप्पा. शिवरीचं नियोजन चांगलं आहे आमचं. सोबतीन संगतीन कट करतोय तिकडं. उद्या कोळपणी चालू आहे लागा. दादा बसाय बा दादा म्हणा. हा नाही हाय मापात ओढायचं काय संबंध आहे, पण हाय दररोज का रोज कामातला माणूस आहे ती, त्याला काय सांगायची गरज आहे रे. हम्म.
झालं मित्रांनो असं. मेहनत तर कर, मेहनतीवाला तर पाहिजे, काय करतो मग.
मग दादाला तो एकट्याने सांगितलं आणि कोणी सांगितलं?
अनुभवाने सांगितलं होतं, पण मी त्याला फोन केलता आधी, मग आमच्यात आला, मग ते म्हणलं हा ह्यांचं झाले तुमच्यात, असा विषय झाला.
मग अनुभव काय घरच्या घरी फोन.
चालू आहे त्यांचं घरची गाय.
एकटाच होता थोडं.
हा नाही आहे की चेक भाव आहे, आका आहे. मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड. चला बाय बाय, रामकृष्ण हरी. भेटू सायंकाळच्या भागात. चला.